नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊन आलेले आहे, ढाबा स्टाईल आलू पालक. चला तर मग ट्राय करूया. तुम्ही कधी कधी अशा भाज्या ट्राय करून बघायचा, कारण की आपल्या घरात जी मुलं असतात ते तेच तेच बटाट्याची भाजी खाऊन कंटाळतात. चला तर मग सुरू करूया. अगोदर मी फ्राय पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे. गरम झाल्यावरती त्याच्यात थोडं जिरं, त्यानंतर लसणाचे काप, थोडं किसलेलं अद्रक आणि थोडंसं मिरचीचा ठेचा टाकलेला आहे बारीक करून. सो अशा प्रकारे हे काही आहे, सगळं जे काही आहे ते व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला तर माहीत आहे की प्रत्येक गोष्ट आपण लाल होईपर्यंत, छान ब्राउनिश होईपर्यंत परतून घेत असतो. सो आता हे छान असं परतून झालेलं आहे. आपला जो लसूण आहे तो पण मस्त लालसर झालेला आहे, तुम्ही बघू शकता. छान असं झाल्यानंतर त्यानंतर दोन मी अख्खी लाल मिरची टाकलेली आहे. लाल मिरची ने टेस्ट खूप छान येते, त्यामुळं आवर्जून वापरलीच पाहिजे. त्यानंतर एक वाटी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, तो पण आपल्याला यात ॲड करायचा आहे आणि कांदा हा लालसर असा भाजून घ्यायचा आहे. सो छान असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपला हा कांदा असं थोडं थोडं भाजत आलेला आहे. आता हा पूर्णतः भाजून झालेला आहे. आता आपल्याला यात ॲड करायचं आहे बटाटे. मी तीन ते चार बटाटे कट करून घेतलेले आहे आणि स्वच्छ धुवून आपल्या कांद्यात ॲड केलेला आहे. बटाटे हे छान परतवून घ्यायचे आहे, त्यामुळे काय होतं की बटाट्याला थोडा क्रिस्पी टच येतो, त्यामुळे खायलाही आणखी टेस्टी लागते, म्हणूनच तर त्याला आपण ढाबा स्टाईल म्हटलेलं आहे. चला तर मग आता याला व्यवस्थितरित्या मी परतवून परतवून घेत आहे, जेणेकरून आपले जी जेवणातली चव आहे ती आणखी वाढेल. आता मी याला वरतून एक झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटं वाफ काढून घेत आहे. त्यामुळे काय होईल की आपला हा बटाटा आहे तो थोडा थोडा शिजत येणार आहे. सो अशा प्रकारे आपल्याला थोडं चेक करून घ्यायचं आहे बटाटा शिजला की नाही. आता बघू शकता मी अशा प्रकारे चेक करत आहे. सो आता आपला थोडासा बटाटा बाकी आहे. त्यानंतर मी काय केलं, एक दोन टमाटे घेतलेले आहे बारीक चिरलेले, त्यानंतर मीठ ॲड केलेलं आहे. टोमॅटो आणि बटाटा हा एकत्रितरित्या व्यवस्थित शिजून जाईल, त्यामुळे मी टोमॅटो पण ॲड केला. याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि परत आपल्याला याला एक दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. झाकण ठेवल्याने काय होतं की टोमॅटो आणि बटाटा हे व्यवस्थितरित्या पटकन शिजेल, त्यामुळे आपण प्रत्येक वेळेस झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहेत. सो बघू शकता टोमॅटोला पाणी सुटत आलेलं आहे, त्यामुळे टोमॅटो हा छान शिजलेला आहे, कच्चा नाही आहे. आणि त्याचबरोबर आपला बटाटा होता तो थोडा शिजायचा बाकी होता, तर तो पण आता व्यवस्थितरित्या शिजून झालेला आहे. आता आपल्याला यात ॲड करायचं आहे थोडं लाल मिरची पावडर, त्यानंतर मी घेतलेला आहे धणे पावडर, त्यानंतर थोडीशी हळद टाकायची आहे व त्यानंतर थोडासा गरम मसाला टाकायचा आहे. अशा प्रकारे मी सगळं काही मिक्स करून घेत आहे व्यवस्थितरित्या. बघू शकता सगळे मसाले ॲड झाल्यावर काय सुंदर कलर आलेला आहे. आता याला आपल्याला व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे.
सो आता मी हे व्यवस्थित आपले सगळे मसाले हे एकमेकांमध्ये मिक्स झालेलं आहे. कलरही खूप छान आलेला आहे. सो अशा प्रकारे हे व्यवस्थित सगळं काही मिक्स झाल्यानंतर याला परत एक पाच ते दहा मिनटं वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपले मसाले जे आहे ते सुद्धा आपल्या भाजीत व्यवस्थित मिक्स होतील. सो याला मी परत एक चमचा हलवून घेत आहे. आता आपल्याला यात ॲड करायचं आहे पालक. मी अगोदर पालक एक म्हणजे पालक धुवून घेतलेला आहे, बारीक चिरून धुवून घेतलेला आहे व असं त्याचे बारीक बारीक काप केलेले आहेत व व्यव व्यवस्थितरित्या याला चिरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा ॲड करायचा आहे. आता मी याला एक पाच ते दहा मिनटं झाकण ठेवते आहे, जेणेकरून त्याला वाफ बसून आपल्याला लवकर पालक शिजण्यास मदत होईल. सो आता झाकण काढल्यावर तुम्ही बघू शकता थोडा पालक लूज झालेला आहे, म्हणजे तो शिजतो आहे. आता आपल्याला याला व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला हा पालक आपल्या भाजीत मिक्स होईल आणि त्याची चवही आपल्या भाजीत उतरेल. असं बघू शकता. आणि पालकाला शिजायला शक्यतो जास्त वेळ लागत नाही, एक पंधरा ते वीस मिनटंही खूप जास्त होतात पालकाला. सो आता अशा प्रकारे आपण आपल्या भाजीत पालक टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. सो आता मी हे व्यवस्थितरित्या मिक्स केलेलं आहे. परत आपल्याला एक पाच ते दहा मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. मी झाकण ठेवलेलं आहे. सो आता आपली भाजी ही पूर्णतः तयार झाली आहे. आपला पालकही पूर्णतः शिजलेला आहे, छानरित्या असं तयार झालेलं आहे. व आता मी वरतून मस्त एक तुपाची धार सोडत आहे आणि तूप टाकल्याने काय होतं की आपल्या पदार्थाला खूप छान चव येते आणि जास्त तिखटही लागत नाही. सो अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपली ही तयार झालेली ढाबा स्टाईल आलू पालक. सो तुम्ही अशीच घरी ट्राय करून बघा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या पुरता एवढंच, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्ही घरी नक्की नक्की ट्राय करून बघा. जावा आपल्या रेसिपी आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.